नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
Lokmanya Tilak यांचे पणतू आणि केसरीचे विश्वस्त संपादक डॉ. Deepak Tilak यांचे 16 जुलै रोजी निधन झाले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आज पुण्यातील Kesari Wada येथे टिळक कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी त्यांनी स्वर्गीय Deepak Tilak यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. याप्रसंगी माध्यमांशी बोलताना श्री. शिंदे म्हणाले, डॉ. Deepak Tilak यांचे निधन ही आपल्या सर्वांसाठी अतिशय दुःखद घटना आहे. त्यांनी केसरीचे संपादक म्हणून महत्त्वपूर्ण काम पाहिले. त्यांच्या निधनाने पत्रकारिता, साहित्य आणि मराठी संस्कृतीमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य टिळकांनी केसरी वृत्तपत्राच्या माध्यमातून दिलेल्या लढ्याचा वारसा टिळक परिवार पुढे नेत असल्याचा अभिमानही श्री. शिंदे यांनी व्यक्त केला.